कालपासून नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये देखील पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील पाऊस झाल्याने गंगापूर पाणलोट क्षेत्रामध्ये आता पाण्याची पातळी ही वाढ झालेली आहे. आजच आज नऊ हजार आठशे क्युसेस पाण्याचा विसर्ग आज सोडण्यात आला होता. माझ्या मागं बघू शकता, आता मी मालेगाव स्टँडमध्ये अर्थात रामकुंड या परिसरामध्ये आहे. आपण जर बघू शकतो संपूर्ण हे मंदिर आता पाण्याच्या वेळाखाली आपल्याला दिसून येत आहे. त्याचं कारण असेल पांडेमिठाई असेल, पोलीस चौकी देखील आपल्याला आता पाण्याखाली दिसून येत आहे. संपूर्ण मंदिरं पाण्याखाली दिल्यानंतर आता आपण या ठिकाणी बघू शकतो दोन हजार एकोणीस नंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये हे पाण्याची मोतळी पाण्याची पातळीची वाढ झालेली आहे. आपण बघू शकतो ज्या नदीकाठी असलेले छोटे मोठे जे व्यापारी असेल, जे उद्योजक असेल, जे टपरीधारक असेल, ते देखील आता लोकांच्या स्थानिक नागरिकांच्या मदतीने पानटपरी हटवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि खरं तर स्थानिक नागरिकांच्या मदतीने हे जे आता पाण्याची पातळी वाढल्यामुळे यांचा पुन्हा रोज देखील या ठिकाणी दिसत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात दशविधी करण्यासाठी येत असतात. मात्र अशी पाण्याची पातळीमुळे कुठेतरी छोटे मोठे व्यापाऱ्यांना देखील या पुराचा फटका बसताना दिसून येत आहे येत आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून वारंवार सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जे कोणी आता पर्यटक या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात ते येऊ नये असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Marathi news world प्रतिनिधी प्रकाश दुर्वे, नाशिक.